नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी बनवणार आहे गुलाबजामुन. तर मी हे चितळे कंपनीचं पॅकेट आणलेलं आहे. तर मग आता बघूया याचे कसे होतात ते. या मग आता आपण आपली रेसिपी बघूया. आता हे मिश्रण मी आता बाउलमध्ये काढून घेते आणि याच्यावरती आपण हे कसे बनवायचे ही पूर्ण डिटेल रेसिपी त्यांनी दिलेली आहे. आता पाक बनवण्यासाठी आपल्याला चार कप पाणी, तेवढीच आपल्याला चार कप साखर एकत्र करून आपल्याला त्याचा पाक पण बनवायचा आहे. आता एक साईडला मी ना याच्यामध्ये चार कप पाणी टाकलेलं आहे आणि हे आपला स्वाद वाढवण्यासाठी, सुगंध वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये आता हे चार वेलची अशा टेचून टाकते आणि त्याच्यामध्ये आता हे चार कप साखर पण मी टाकणार आहे. एकीकडे आपला पाक पण तयार होईल आणि एकीकडे आपण गुलाबजामुन पण करायला घेऊया. आणि हा पाक आपल्याला सिंपल करायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ना असं घट्ट मळून घ्यायचं आहे. याच्यात आता पाणी टाकताना ना थोडं थोडंच टाकायचं, कारण कधी जास्त पाणी आपल्याकडून चुकून पडलं आणि मग ते पुन्हा पातळ झालं तर तो जरा गोंधळच होतो. म्हणून हे पीठ मळताना ना जरा थोडंसं पाणी थोडं थोडं टाकून आपण व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण याला जास्त पाणी लागत नाही. मी एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, असं याचं मी छान एकजीव करून घेते. पाणी टाकताना याच्यामध्ये खरंच काळजी घेत जा, कारण थोडं तरी पाणी जास्त झालं ना ते लगेच मिश्रण पातळ होतं, कारण याला ना पाणी खूप कमी लागतं. हे बघा, मी हे छान असं एकजीव करून मळून घेतलेलं आहे. आता हे मळून झालेलं पीठ ना आता आपण दहा मिनिटं याला साईडला ठेवून देऊया. आता आपला पाक पण एकदम छान असा उकळलेला आहे, पण याला ना आपण आता गॅस मंद करून साखर चांगली वितळेसाठी ना ठेवूया त्याला मंद आचेवर. बघा, हे पीठ मी मस्त आता आहे ना हाताला थोडंसं तूप लावून ना असं छान मळून घेतलं आणि आता ना आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये मस्त छोटे छोटे मी गुलाबजामुन बनवते. त्यांनी आता क्वांटिटी त्याच्यावर आपल्याला चाळीस दिलेली आहे की ह्या दोनशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये चाळीस होणार, पण आता हे आपल्या याच्यावर आहे आपण किती साईजमध्ये याला करणार आहेत ते. आता बघूया माझे किती होतात ते.
आता आपला पाक बघा मस्त छान पूर्ण रेडी झालेला आहे. आता मी एक साईडला ना कढईमध्ये तूप टाकून आपले गुलाबजाम तळायला घेते. हे तळून झाले की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे मंद आचेवरच तळायचे.
टाक ना अजून जातील तर.
आपण तेलात किंवा तुपात तळू शकतो असं आपल्याला त्या पॅकेटवर त्यांनी सांगितलेलं आहे. मग आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते त्याच्यामध्ये आपण तळून घ्यायचे. हे पीठ जेव्हा मी मळलं ना, मळल्यानंतर ते तोडलं, तोडल्यानंतर ते गोळे ना असे फुगलेत. पीठ हे डबल होतं मळल्यानंतर. मग ते गोळे होते ते मी पुन्हा तोडून छोटे छोटे केले, कारण आता हे आपण पाकात टाकणार तर हे अजून फुगणार ना, अजून मोठे होणार, म्हणून मी ते पुन्हा कमी कमी करून आपल्या नॉर्मल साईजमध्ये बनवले. तरी आता हे ना बघा तळताना पण छान फुगले आहेत. हे तळताना पण मोठे झालेत बघा, तळताना पण ते फुगलेत. आणि हे आपल्याला छान असं ब्राऊन होईपर्यंत चांगले मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. खूप छान आणि खूप टेस्टी होतात हे, कारण मी याच्या आधी पण हे केलेले आहेत. हे बघा मी कसे असे मंद आचेवर छान असे ब्राऊन तळलेत, तरी पण अजून थोडे आपण तळून घेऊया ते.
हे बघा, मी आता हे राहिलेले पण मी सगळे असे मस्त ब्राऊन आधी तळे तसेच सगळे तळून घेणार आहे. हे बघा, आता आपले गुलाबजाम रेडी झालेले आहे आणि किती छान झाले आहे आणि कसे फुगले आहेत तुम्ही बघू शकतात. आता सगळ्यांनी गुलाबजाम खायला या आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय, सगळ्यांनी गुलाबजाम खायला या.